मित्रांनो, आज मी आपणाला घेऊन आली आहे ग्लोबल इंडस्ट्रीजमध्ये. global industries ही भारतातली नंबर एकची नामवंत अशी मशीन मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे. या कंपनीमध्ये विविध प्रकारच्या व्यावसायिक मशीन बनवल्या जातात आणि त्या विक्री केल्या जातात. मित्रांनो, तुम्ही ग्लोबल इंडस्ट्रीजमध्ये कुठल्याही प्रकारची व्यावसायिक मशीन खरेदी केलात तर त्या व्यवसायाविषयीचं संपूर्ण नॉलेज तुम्हाला ग्लोबल इंडस्ट्रीजमध्ये दिलं जाईल. संपूर्ण व्यवसायाची माहिती, मार्गदर्शन तुम्हाला या ठिकाणी केलं जाईल. तर मित्रांनो, तुम्हाला कुठला व्यवसाय करायचा असेल, व्यावसायिक मशीन खरेदी करायची असेल तर हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा आणि गरजवंतांपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही नक्की पाठवा. मित्रांनो, ग्लोबल इंडस्ट्रीजमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या व्यावसायिक मशीन मॅन्युफॅक्चरिंग केल्या जातात. मात्र आपण यांच्याकडची आजची मोमोज मेकिंग मशीन बघणार आहोत. त्या व्यवसायाविषयीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत.
हाय, हॅलो, नमस्कार, जय महाराष्ट्र मंडळी. मी Vaishali, market and much more या आपल्या सर्वांच्या लाडक्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप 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 स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आज मी आपल्यासाठी एकदम भन्नाट असा व्यवसायाची माहिती देणार आहे. भन्नाट अशा मशीनची माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला प्रोव्हाइड करणार आहे. तर ही मशीन कोणती आहे, काय वर्क करते, या मशीनमध्ये आपण कुठला प्रोडक्ट बनवू शकतो, हे व्हिडिओमध्ये पुढे आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. तर मशीनची माहिती घेण्यासाठी आपण आलो आहोत नांदेडमधील global industries या ठिकाणी आणि मशीनची डिटेल माहिती देण्यासाठी आपल्यासोबत इथल्या मॅडम आहेत, जी पुढील माहिती आपल्याला मशीनबद्दल देणार आहेत. नमस्ते मॅडम.
नमस्ते मैम, कैसे हैं आप?
बहुत बढ़िया.
स्वागत करती हूँ मैं global industry से. नमस्कार दोस्तों, तो आज जो हम लेके आए हैं ये है आपकी स्किन मेकिंग मशीन. तो स्किन मेकिंग मशीन में क्या रहता है कि जैसे कि ये मशीन के अंदर ऑटोमेटिक मशीन है ये आपकी.
हम्म हम्म. ओके.
ऑटोमेटिक मशीन में क्या रहता है कि जैसे इस मशीन के अंदर आपका जो होता है सिर्फ आपकी शीट निकलती. आप चाहे तो आप मोमोज़ की शीट निकाल लो, आप चाहे तो स्किन मतलब उसकी जैसे समोसा की हो गई, या फिर आप रोटी बनाना चाहें, या फिर मान के चलो कि आपने गोलगप्पा पानीपुरी कुछ भी बनाना, तो डाई चेंज होती है और उसके अलावा आपका जो होता है फाइनल प्रोडक्ट रेडी रहता है.
हम्म हम्म हम्म. ओके. ओके, म्हणजे मशीन एकच आहे आणि याच्यापासून आपण वेगवेगळ्या प्रकारचे प्रोडक्ट बनवू शकतो. जसं की आपण करंजीची लाटी बनवू शकतो, पाणीपुरीचं आपण कव्हर बनवू शकतो. म्हणजे बरेच प्रोडक्ट आपण या मशीनच्या थ्रू बनवू शकतो. मोमोज असतील, आपले आवडते गणपती बाप्पाचे मोदक आपण मोदकच्या लाट्या याच्यामध्ये बनवू शकतो. तर असा अशी ही मशीन आहे. तर आपण पुढे मशीनची डिटेल माहिती घेऊयात.
हे जे पाहताय ते तुमची मोमोज रोटी मेकिंग मशीन आहे, ज्यामध्ये तुमचे म्हणजे स्किन बनते, ज्यामध्ये तुम्ही पापड बनवू शकता किंवा मग मोमोजचे जे असते रोटी ती पण बनवू शकता किंवा आपले मोदक वगैरे बनवण्यासाठी किंवा मग पापड पण बनवू शकता, काही पण बनवू शकता. मशीनमध्ये तुम्हाला इथं पॅनल दिलेलं असतं, जिथून तुम्ही म्हणजे ते शीटची म्हणजे पातळ किंवा जाड करण्यासाठी तुम्हाला नॉर्मली दिलेलं असतं. हे तुम्ही पाहू शकता किती चांगल्या पद्धतीने ह्याचे म्हणजे बनत आहेत.
ओके.
तुम्ही याला जाड किंवा पातळ पण करू शकता.
ओके, आपल्या रिक्वायरमेंटनुसार आपण करू शकतो.
Yes ma'am.
इथे बघू शकताय, फार सुंदर या ठिकाणी तयार झालेले आहेत, पाऱ्या म्हणू शकतो आपण याला. तर जाड पातळ आपल्याला जसं पाहिजे तसं आपण बनवू शकतो. आणि ॲट अ टाइम किती बनवू शकतो मग याच्यामध्ये आपण?
At a time मॅम वन मिनिटचं ऐंशी ते नव्वद पीसेसचं प्रोडक्शन असते मशीनचं एका मिनिटामध्ये ऐंशी ते नव्वद.
एका मिनिटामध्ये. अरे वा, क्या बात है. एका मिनिटामध्ये आपण ऐंशी ते नव्वद म्हणजे एका मिनिटात आपण आपल्या घरात करंजा बनवतो दिवाळीत, तेवढ्या ॲट अ टाइम एका मिनिटात बनणार आहेत त्याच्या पाऱ्या.
यामध्ये तुम्हाला वेगवेगळे मॉडेल भेटतात. तर हे तर आपण पाहिलं रोटी स्किन बनवण्याचे. यामध्ये तुम्हाला मोमोज बनवण्याचं पण मशीन मिळते, जी की पूर्ण फायनल प्रोडक्ट असते तुमचं.
अच्छा. अच्छा.
त्यामध्ये तुम्ही समोसा बनवू शकता किंवा मग करंजा असतील, मोमोज असतील, त्याचबरोबर तुम्ही स्प्रिंग रोल पण बनवू शकता. तुम्हाला फक्त डाय चेंज करण्याची आवश्यकता असते.
अच्छा.
त्या मशीनमध्ये तुम्हाला दोन हॉपर दिलेले असतात. एका साईडला तुम्हाला जो आहे तो फिलिंगचे वेजिज व्हेजिटेबल्स वगैरे टाकायचे असतात आणि दुसऱ्या साईडला जे आहे ते तुम्हाला म्हणजे आपला मैदा चुरलेला तो टाकायचा असतो आणि तुमचा फायनल प्रोडक्ट जे आहे ते मोमोज झाले किंवा मग करंजे झाले, त्याचबरोबर समोसा, स्प्रिंग रोल तुम्ही बनवू शकता मॅम.
हम्म. ओके. आणि काय कॉस्ट जाते मग या मशीनची?
कॉस्ट मॅम ही जी मशीन आहे ती तुम्हाला ऐंशी हजारला पडेल. यामध्ये जी मशीन असते मोमोज बनवण्याची, जी फुली ऑटोमॅटिक असते, ते तुम्हाला दोन लाख नव्वद हजारला पडते.
दोन लाख नव्वद हजार रुपये मध्ये.
नव्वद हजार, yes ma'am.
अच्छा. तर तुमचं हॉटेल असेल, कॅफे असेल, जे नवीन तरुण आहेत, जे सुशिक्षित बेकार आहेत, त्यांच्यासाठी बिझनेस हा एक बेस्ट ऑप्शन आहे. बऱ्याच ठिकाणी आता जॉबचे प्रॉब्लेम येत आहेत, तर तुम्ही तुमचा एक दोन अडीच लाख तीन लाखापर्यंत इन्व्हेस्ट करून तुम्ही अशा प्रकारची मशीन खरेदी करू शकता, मल्टी यूज करू शकता या मशीनचा आणि तुमच्या हॉटेल कॅफे छान छोटेखानी सुरू करू शकता. मोठ्या प्रमाणात करायचं असेल तर याच्यामध्ये मशीनमध्ये पण लहान मोठ्या साईज आहेत, तर तुम्ही छान असा बिझनेस स्टार्ट करू शकता.
Yes ma'am.
आणि हा बिझनेस असा आहे की या बिझनेसला कधीच मरण नाही. बिझनेस खूप चालणार आहे, खूप डिमांडिंग आहे. आता सगळं सगळीकडे फास्ट फूडचं तुम्ही बघताय क्रेज तरुण पिढीमध्ये आलेला आहे, तर हा बिझनेस खूप चालणारा बिझनेस आहे, जो की भरपूर प्रॉफिट देणारा बिझनेस आहे. दिवसाला जे काही त्याच्यामध्ये तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायचे, रॉ मटेरियल त्याच्यासाठी जे लागतं तेवढं इन्व्हेस्ट करायचे आणि डबल टिबल त्याच्यामधून आपल्याला इन्कम घ्यायचे.
Yes ma'am. Making machine असते, त्यामध्ये तुम्ही जसं समोसा, त्यानंतर मोमोज झाले किंवा स्प्रिंग रोल झाला, त्याचं प्रोडक्शन जे असते सहा ते सहा हजार पीसेस एका तासाचं प्रोडक्शन असते मशीनचं.
हम्म हम्म.
म्हणजे एका तासामध्ये तुम्ही सहा हजार पीसेस बनवू शकता.
अच्छा.
चॉपिंग मशीन असते, जे म्हणजे व्हेजिटेबल्स वगैरे तुम्हाला चॉप करायला लागतात, तीसुद्धा अवेलेबल होऊन जाते.
हम्म हम्म. ज्यांचं मोठं हॉटेल आहे, ज्यांना मोठ्या प्रमाणात काम आहे, त्यांना फक्त स्किन मेकिंग मशीनच नाही तर बाकीच्या ज्या मशीन लागतात, Chopping machine असेल किंवा आटा गुंदायची मशीन असेल, तर त्या मशीनसुद्धा तुम्हाला यांच्याकडे मिळतील.
Yes ma'am. Yes ma'am. Yes ma'am.
त्यासुद्धा योग्य दरामध्ये मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्येच मिळतील. सगळ्या प्रकारच्या मशीन तुम्हाला यांच्याकडे अवेलेबल होतील. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर ग्लोबल इंडस्ट्रीजला कॉन्टॅक्ट करा. त्यांचे नंबर स्क्रीनवर दिलेले आहेत. डिटेल माहिती घेण्यासाठी तुम्ही तुम्ही यांच्या नांदेडच्या ऑफिसला सुद्धा व्हिजिट करू शकता. यांचं जे हेड ऑफिस आहे ते नोएडा या ठिकाणी आहे आणि यांचे जे दुसरं ऑफिस आहे ते कलकत्ता इथे आहे. तुम्हाला जिथे जवळ पडेल, I think तुम्हाला, तुम्ही मराठी आहात, आपण मराठीमध्ये व्हिडिओ बनवतो, मराठी आहात तर तुम्हाला नांदेड अगदी जवळ पडेल, तर तुम्ही नांदेडला व्हिजिट करून डायरेक्ट प्रोडक्ट मशीनबद्दलची माहिती घेऊ शकता. तुम्हाला इथं एकच मशीन नाही तर अनेक मशीन, व्यावसायिक मशीन तुम्हाला या ठिकाणी मिळतील. तुम्हाला जो व्यवसाय करायचे तो व्यवसाय जर तुम्ही ठरवून आलात तर इथे तुम्हाला भरपूर व्यवसायाचे ऑप्शन्स मिळतील, व्यवसायाची माहिती दिली जातील, व्यवसाय कसा करायचा याचा देखील माहिती देतील, मार्केटिंग कशी करायची याची देखील माहिती देतील. तर खूप सुंदर या ठिकाणी मशीन आहेत. तुम्ही लवकरात लवकर ग्लोबल इंडस्ट्रीजला व्हिजिट करा आणि डिटेल माहिती घ्या, तुम्हाला सगळं नॉलेज या ठिकाणी दिलं जाईल.